Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
नागपुरातून केंद्रीय मंत्री आणि खासदार नितीन गडकरी यांना भारतीय जनता पक्षाने निवडणुकीच्या मैदानात उतर उतरवल्यानंतर आज नितीन गडकरी यांनी आपलं ब- नामांकन जे आहे, अर्ज तो दाखल केलेला आहे. मोठ्या प्रमाणात या निमित्ताने भाजपने आणि ब- महायुतीने एक मोठं शक्ती प्रदर्शन अ, नागपुरात अ, लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी केल्याचं बघायला मिळालं. महत्त्वाचं म्हणजे ब- नागपुरात सध्या प्रचंड ब- ऊन जे आहे ते तापत आहे. अशामध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाच्या सर्वच ब- घटकांचे प- पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्याला रस्त्यावर बघायला मिळाले. नागपुरातील संविधान चौक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून न- नितीन गडकरी, रामटेकचे अ, एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे, त्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असे समा ही सर्व ब- नेते मंडळी जी आहे ती एका रथामधून अ, संविधान चौकापासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत एका रॅलीच्या माध्यमातून निघाले. जागोजागी ब- नितीन गडकरी यांचं ब- स्वागत जे आहे ते करण्यात येत होतं. दोन हजार एकोणीसच्या ब- निवडणुकीच्या ब- नॉमिनेशनची रॅली आणि आजच्या रॅलीमधला सर्वात महत्त्वाचा फरक हा होता की यावेळी अ, महिलांची संख्या जी आहे ती अत्यंत लक्षणीय अशी होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे नागपूरचे जे उमेदवार होते नितीन गडकरी, त्यांच्या इलेक्शन नॉमिनेशनच्या वेळी अ, जी गर्दी होती त्यापेक्षा जास्त गर्दी आज आपल्याला बघायला मिळाली. त्यामध्ये सुद्धा अ, ज्या महिला आहेत, युवती आहेत, अ, विशेष करून युवा आहे, यांची संख्या जी आहे ती ब- मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बघायला मिळाली. नितीन गडकरी यांनी ब- नागपुरातून ब- अ, नॉमिनेशन जे आहे ते फाईल केलेलं आहे. त्यामुळे आता निवडणुकीच्या प्रचाराला खरा रंग येणार आहे. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.